मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं बाराव्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे आणि खास देखील असणार आहे, कारण काही जणांच्या अशा कमेंट्स येतात की ताई नेहमी व्हिडिओ टाक, पण मी ह्या आधी देखील सांगितले तुम्हाला नेहमी व्हिडिओ टाकणं मला पॉसिबल नसतं, कारण काही नेहमीची धावपळीची कामं असतात, त्याच्यामुळे रोज रोज व्हिडिओ करणं पॉसिबल नसतं आणि तेच तेच रुटीन काय दाखवायचं ना, त्यामुळे तेच तेच तर मी दाखवू नाही शक शकणार. पण आत्ता ह्या व्हिडिओमध्ये असं ठरवलं आहे की आज मस्त वार देखील गुरुवार आहे आणि तारीख देखील एक ऑगस्ट आहे, जे दिवस पण चांगला आहे आणि वार पण चांगला आहे. तर आजपासून असं ठरवलं आहे की नेहमी व्हिडिओ करायचा, म्हणजे नेहमी आज गुरुवार आहे तर म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार रोज व्हिडिओ करणार, पण प-, पब्लिश मात्र बुधवारीच होणार. पण बुधवारी व्हिडिओ जो येणार तो पूर्ण आठवड्याभराचा असणार. तर मला जसा जसा वेळ भेटेल, म्हणजे ज्या आठ दिवसामध्ये जसं जसं इंटरेस्टिंग गोष्टी असतील त्या मी दाखवण्याच्या व्हिडिओद्वारे प्रयत्न करेन. त्यामुळे आत्तापासून गुरुवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत काय जे होईल ते ह्या व्हिडिओतून दिसेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज बघा इकडे आई ताक घुसळत आहे मस्त. वरती काय आई आहे, लोणी ना, वरती लोणी.
हा.
मी पण करू हे, मला पण करायचं. मी छोट्या रवीने केलंय, पण अशा हे मोठ्या ह्याने नाही केलंय कधी.
हो. कर आता कर.
द्या जरा एकदा,
आम्ही रात्रीच्या डब्यात करायचं. आमची चार चार पाच पाच भांडी असायची.
द्या आजी, आता मी करते.
आजच्या केलं फकाफक बाहेर उठतायचा.
हां,
इकडे निघालो सगळं फकाफक बाहेर निघतात.
तर आता आईने पण पहिलं शिकवलं, नंतर आजींनी पण शिकवलं, पण काय जमलं नाही, कारण बाहेर बघा किती पडलंय. आणि आई देव जेव्हा पण करतात तेव्हा बाहेर पडत नाही कधी एक थेंब पण.
करायचं.
आणि आता हळूहळू शिकेन आई, मी पण, आजीने पण थोडं शिकवलंय, त्यामुळे शिकेन हळूहळू. छोट्या रवीने तर केलंय, पण आतापर्यंत हे पहिल्यांदाच बघितलं पण आणि पहिल्यांदाच म्हणजे केलं पण, तर जमेल हे, फक्त जोर जास्तच द्यावा लागतोय. तर इकडे बघा मस्त लोणी आलंय. आता आई हे कसं काढणार साईडचं आणि आतलं पण?
पाणी पाणी मार, पाणी मार डब्यात हे सगळं खाली उतरेल.
आणि आता हातात दात आधी पहिला ह्या करूच नाही.
दाबून दाबून ना एकत्र करणार.
हं, हं.
पाण्यात हाताने दुखते प्रमाणे
दोन वेळचं ना, दोनदाच आहे ना भात.
काय?
आपण दोन दिवस केलेलं नाही ना, एकदम साठवलेलं आहे ना.
हां, मात जास्त आलंय नेहमीपेक्षा.
हं. हो. घ्यायचं हातावर घेऊ, तुला घ्यायचं हातावर घेऊ.
आता हातात घेतलं तर परत मोबाईलला माझ्या हात लागतील.
नाही नाही, मी माझ्या हातात आहे.
हां, को इकडे ठेवा ती बरणी.
थांब.
त्याच्यात काय पाणी घेतलात?
पाणी पाणी आत टाकायचं असतं.
पाणी
नाही तर चिपकेल ना भांड्याला कोणत्या.
हं.
पडतं ग, पण त्याचा ह्या केलंस की तर ताबडतोब येतं.
आणि नंतर हे चांगलं धुवावं लागतं ना,
हे चांगलं धुवून काढायचं तीनदा चारदा. सगळं ताकाचंच ताक असतं ना, हां, ते सगळं काढून टाकायचं धुवून.
आंबटपणा घा जाण्यासाठी ना. आणि नंतर
आणि नंतर मग ते कडवायचं.
कडवून मग लोणीचं तूप,
तूप.
आणि मग तूप खाऊन रूप येतं.
रूप.
नंतर रात्री ते सगळे टाक रस्त्याची बाहेर
चालेल, आता आई हे काढू देत,
तो बाबा कोरडा ना आता दोन
हं,
म्हणजे लोणी काढू दे, नंतर डायरेक्ट मी आता तूप कसं होईल ते दाखवेन.
हं.
हे धुवून दोन चार वेळा धुवून घेतील मस्त, आणि नंतर डायरेक्ट चुलीवर ठेवाल की गॅसवर?
चुलीवर.
चूल पण बंद आहे, मग आता गॅसवर ठेवूया.
चूल नाही मग गॅसवर ठेवू.
आता आता म्हणजे ह्यांचं झालं काय, अजून एकदा घुसळाल ना हे?
आता बघतो एकदा.
हे ताक ताक किती वेळा घुसळाल?
हो हो.
अजून एकदा?
एकदा करतो जरा.
एकदा घुसळून झाल्याच्या नंतर परत लोणी येईल, त्याच्यानंतर मग एकत्र धुवून घेतील या बरणीत दोन चार वेळा, आणि नंतर मग डायरेक्ट गॅसवर ठेवतील. तर आता डायरेक्ट मी गॅसवर ठेवल्यावरच दाखवेन. तर मंडळी इकडे आपलं तूप तयार आहे. बघा उकळ पण मस्त आलाय, म्हणजे तूप एकदम लोणीचं तूप बनलं आहे. आणि गॅस चालू आहे. गॅसवर आईने मगाशी ठेवलेलं पंधरा वीस मिनटं झाली असावीत. त्या पंधरा वीस मिनिटामध्ये आपलं तूप रेडी झालं आहे. आणि आता असा कलर आला आहे की थोडा कोरा चहासारखा झाला आहे. पण जेव्हा पण हे तूप म्हणजे आता ही थोडी त्याची करा जी आहे ती खाली बसली आहे किंवा जो गाळ जो आहे तो खाली बसला आहे, त्याच्यामुळे असं दिसतंय. पण जेव्हा पण आपण हे तूप गाळ गाळणीने गाळू तेव्हा जेव्हा प्युअर तूप जे दिसेल ते प्युअर तूप असेल असं, कारण मगाशी हे खूप आधीचं आहे आणि तेव्हा व्हिडिओ वगैरे काय केला नव्हता, पण हे खूप आधीचं असल्यामुळे असं बघा मस्त प्युअर तूप दिसतंय आपल्याला. तर असंच तूप हे पण बनणार आहे. तर आता गॅस बंद करूया.
गॅस बंद करूया आणि त्याच्यानंतर थंड झाल्याच्या नंतर आई बोलले गाळून ठेव, तर गाळून ठेवेनच मी. पण आता हे जे तूप आपल्याला जे मिळालं आहे ते कोणापासून, गाईपासून. तर गाईची जी वासरं आहेत ती माझी वाट बघत असतील, कारण रोज मी त्यांना पाणी देते. तर आता वाजलेत पण खूप, तर त्यांना आधी सकाळी थोडं पाणी देऊया. हे बघा, ही मस्त झोपलेली दोघं जण आता. आणि जशी माझ्या हा कोणता तरी पक्षी आहे, ह्याचं नाव मला माहित नाही, अं, हे सांगतील नंतर. मस्त पक्षी आहे आवाज. तर ही मस्त मानेत मान टाकून झोपलेली आणि जशा माझ्या पायांची चाहूल लागली तशी लगेच उठली. तर त्यांना आधी पाणी देते. इकडे चारा तर ठेवलेला आहे, तर आधी पाणी देऊया. चवटा
रानात गेली काय? काय ग?
रानात गेलेत, रानात.
होय, ठोंब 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 तोडायचे असते.
हम्म. आजी, पाऊस काय जाण्याचं नाव नाही घेत आहे.
नाही येत.
कधी जाईल?
तर काय माहिती केव्हा जातात, दुपारच्या नंतर गेला तर.
कधी?
दुपारच्या नंतर.
दुपारच्या नंतर?
हा गेला तर.
तसा नाही, आजच्या दिवसातला नाही, आता नेहमीचाच.
तर
रोज किती पडतोय पाऊस,
भरपूर पडताय, पण तो भात शेती चांगला आहे.
पण जास्त पण चांगला नाही ना.
भात शेती चांगला आहे.
चांगला
पोस पोसवला ना की मग पाऊस कमी होतो.
हा पोसवल्यावर कमी, पण आता गणपतीपर्यंत असाच लागत राहील ना?
हा मग चालत. हो, त्यातनं त्यातनं आता असं हे मारेल, म्हणजे असं चक्र मारेल तो.
जास्त
नाही, कमी येईल काय.
कमी येईल. आणि आता आई रान काढतायत, म्हणजे रान काढण्याचं चालू आहे ना, बेन्नावळ चालू आहे, बेन्नावळ, भाताची बेन्नावळ.
भाताची.
तर आता ते पण त्यांचं होईलच, पण होऊन पण काय म्हणजे असं कमी नाही होत, ते येतच राहतं, त्यामुळे त्यांना सतत हात मारावा लागतो. तर आई जात असतात रान काढायला. आणि आता आजी आणि मीच आहोत, पप्पा पण गेलेत. आता जे मी गेल्या वेळी व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले की शेतीच्या आवाराला पूर्ण साडी लावली जाते, म्हणजे शेतीचं रक्षण करण्यासाठी डुकरांपासून वगैरे. तर ते ठोंबे असतात ते आणण्यासाठी पप्पा गेलेत करशीवर, म्हणजे तिकडे जिकडे आपले काजूची वगैरे बाग आहे तिकडे गेले, तिकडनं ठोंबे आणणार आणि नंतर मग ती साडी वगैरे लावणार. तर आता मी आणि आजीच आहोत. आणि आता माझ्याकडे पण काय काम नाही, पण काल जे मी तुपाची प्रोसेस थोडी दाखवलेली ती पण मला संध्याकाळी कामाच्या गडबडीत राहून गेली. म्हणजे पुढे नंतर मी आईने सांगितलेल्या डब्यात ओतून ठेव, तर मी ओतून ठेवलं नाही. तर आता तुम्हाला दाखवते तूप परत कसं झालंय, आधी ओतून पण ठेवते पटकन. तर चला जाऊया. तर इकडे बघू शकता मस्त तूप झालंय घट्ट, जसं थंडीमध्ये गोठतं तेल वगैरे तसं तूप पण कसं गोठलंय, म्हणजे थंड झालंय म्हणून ते तसं आहे. आणि आता हे मला परत गरम करावं लागेल गॅसवर, कारण हे गाळायचं आहे मला आणि एका डब्यामध्ये चांगलं ठेवायचं आहे. तर आता मी हे चांगलं गरम करते आधी.
इकडे बघू शकता एकदम हळूहळू असं होतंय ते. मंडळी आता झाले संध्याकाळ आणि दिवसभरात जास्त म्हणजे काय नव्हतंच एवढं इंटरेस्टिंग दाखवण्यासारखं. आणि आपलं इथे संध्याकाळ झाल्यावर तूप पण बघा कसं म्हणजे एकदम थंड झालंय, त्यामुळे मस्त घट्ट बसलंय आणि मस्त कलर देखील आलाय. तर आता हे पूर्ण आपल्याला डब्बा तर भरायचाच आहे, कारण आई बोलल्या जेव्हा हा डब्बा भरलेला तो झाला यूज करून म्हणजे एक वर्षात, आणि त्याच्यानंतर आता परत आपल्याला हा डब्बा भरायचा आहे. आईने मस्त घासून वगैरे ठेवलेला आणि आता त्याच्यात मी टाकलंय. आणि इकडे बघू शकता चहा आता कडतोय, म्हणजे संध्याकाळ झाली आहे, चहा आजींना वगैरे देईनच. तर इकडे बघा कशी ठमा ठमा आली आहे घरी. ठमा किती दिवसांनी आलीस ग?
दोन दोन
दोन दोन दोन दिवसांनी आलीस,
दोन दोन चार झाले.
डाळे डाळे.
बरोबर चार दिवसांनी आली आहे घरी. आणि इकडे आरू पण आहे, आता शाळेतून आली तर बिस्किट चहा बिस्किट खात आहेत दोघी पण. खा खा ठमा, फू करून खा. हा इकडे आता बघू शकता मस्त असं मी कापून घेतलंय अळंबी म्हणजेच रोवणं, आणि त्याला लागणारं साहित्य म्हणजे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर देखील कापून घेतली आहे. आणि आता पटकन करून घेते कारण हे येतील जेवण्यासाठी. तर चला पटकन बनवूया. तर आता झाली असावी कारण पाच दहा मिनिटं तर झाली आहे. बघूया, थोडीशी पातळच ठेवते. आणि आता उतरायच्या आधी कोथिंबीर थोडी मारून यांना लगेच जेवण वाढते. तर मंडळी आज आहे शनिवार आणि उद्या असणार आहे रविवार. तर रविवार म्हणजे शेवटचा गटारीचा वार असणार आहे, कारण नंतर होणार आहे श्रावण सुरू. अनु चिकन खायचंय मानलं होते तर येतेस तू बाजारात?
राजापुरात
राजापूरला येते?
जाते.
ही झोपेतून उठली आहे. तर आता आम्ही चिकन आणण्यासाठी बाजारात जातो, कारण उद्या परत गर्दी भेटेल. तर म्हटलं आजच आणून ठेवूया. तर आता चाललोय आम्ही बाजारात. तर आता आलोय चिकन घेण्यासाठी. आज इकडे गर्दी नाही अजिबात आणि आता उद्या इकडे खूप गर्दी असेल म्हणून आजच आलोय. तर आता पटकन चिकन घेते आणि पटकन घरी जाते आणि उद्या बनवते. मंडळी आता घरी आल्याच्या नंतर चिकन चांगलं साफ केलं म्हणजे धुतलं वगैरे, आणि आता ठेवूया फ्रीजमध्ये आणि डायरेक्ट उद्या भेटूया बनवताना.
मंडळी, काल सांगितलं तसंच आज आहे रविवार म्हणजेच गटारी. तर गटारीसाठी काल जे चिकन आणलं तेच मी आज बनवणार आहे, पण ते गॅसवरती बनवणार आहे. आणि चिकन सोबत काय असणार आहे तर वडे असणार आहेत. जे वडे आहेत ते मी चुलीवरती बनवणार आहे. त्याच्यासाठी मला ऋतिकाताई पण मदत करणार आहे. तर सुरुवातीला मी इकडे मस्त चिकन धुवून घेतलं आहे, म्हणजे धुतलेलंच होतं ते काढून घेतलं. आता आला लसूण पेस्ट टाकते. मंडळी, इकडे बघू शकता चिकनला मस्तपैकी उकळ आलाय आणि म्हणजे चिकन रेडी झालंय, मस्त उकळ येताना दिसतोय. आणि पावसाने पण जोरदार हजेरी लावली, म्हणजे आता दुपार झाली आहे पण पाऊस सकाळपासून नव्हता, पण आता मोठी सर आली आहे. आणि माझं चिकन होईपर्यंत तिकडे ऋतिकाताई म्हणजे माझी नणंद, छोटी नणंद, तिने वडे करायला घेतले नाहीत चुलीवरती. तर आधी तिथे जाऊन बघते कुठपर्यंत तिची कामगिरी आली आहे.
आपणाक काय दोनदा मिळताय तेवढाच भात. नेहमी देवाजवळ प्रसन्न. टी व्ही बंद करू का सांगतो, चालू करू का विचारता.
आई बघ, ही तुझी एवढीच लाईन आहे, ही माझी एवढी लाईन.
घाबरू नको. कोण नाही. जा. कोणती करता?
काढू दे.
करता.
मम्मा आहे, पप्पा आहे.
हम्म.
हम्म.
पप्पा दोन दोन.
हम्म, पप्पा बाप.
मंडळी, चिकन वडे तर बनवून झाले आणि खाऊन देखील झाले, पण दुपारी दाखवता आले नाही कारण पप्पा लवकर जेवतात, त्याचबरोबर हे देखील सकाळी लवकरच जेवतात आणि आई शेतावरून लेट आल्या, त्यामुळे असं एकत्र कोण जेवताना असं नव्हतं, त्यामुळे ते रात्री दाखवेन जेवताना एकत्र असू तेव्हा. आणि आता आले मी शेतावरती, कारण आई रान काढण्याचं काम चालू आहे, तर म्हटलं ते त्यांना थोडी मदत करूया आणि त्यापूर्वी आधी दाखवूया नाचना माझा केवढा झालाय तो. तर इकडे बघू शकता नाचना किती मोठा झालाय आणि आई देखील इकडे बांध बेनतायत आणि आपली शेती देखील किती मोठी झाली आहे बघा मस्तपैकी. आता भाताच्या शेतीतलं आई रान काढून झालं ना, तिकडचं झालंय आणि आता नाचणीच्या ह्याच्यातलं काढतायत.
चालेल. एकदा एकदाचा काढून झाला, परत येणार.
हा, परत येतच राहणार ते मी बोललेच आहे, सारखं सारखं येतच राहणार ते आता पूर्ण भात उगवेपर्यंत. हे जे आतमध्ये रान असतं एकदम मुदा बरोबरच असतं ना आई?
लहान म्हणजे आता या मधावर ह्याच्यातलं म्हणून आहे, उंच पण.
तर पाठीमागे जी नारळाची झाडं आहेत इकडे मस्त चिमण्यांचा आवाज येतोय, चिव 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 चिव, तुम्हाला देखील येत असेल. आम्ही सर्व आता एकत्र जेवतोय. इकडे आरू आहे, आजी आहे, इकडे ऋतिकाताई आणि आई पण आहेत. तर आम्ही आता जेवायला बसलोय, तुम्ही देखील जेवायला या. कसं झालंय? मस्त. मी पण बघते खाऊन. टेस्टी आहे. मंडळी, आज आहे सोमवार आणि तो देखील श्रावण सोमवार. तर श्रावणातला पहिलाच दिवस आणि सोमवार तो देखील उपवास देखील आहे. आणि आज आम्ही आलोय धुपापेश्वर मंदिरात आणि आता इकडे एक मस्त सुंदर असा धबधबा आहे, तो सुरुवातीला दाखवते आणि नंतर देवाचं दर्शन घ्यायला जाते.
मंडळी, इकडे आता दत्त मंदिराच्या इथे आलेले. तर इकडे बघू शकता खूप मस्त नजारा आहे. वरती पण एक धबधबा आहे आणि आता तुम्ही बघितला असाल तो खालचा धबधबा. खूप मस्त असं मंदिर आहे. मंडळी, आता मी घरी आले आणि सुरुवातीला आधी दाखवते की आजच्या उपवासाचं जेवण काय आम्ही बनवलंय. इकडे बघू शकता मस्तपैकी डाळ, भात, पापड, भाकरी. इकडे आहे गाजराचा हलवा, पालेभाजी, फणसाची भाजी पण आहे आणि मटकीची उसळ. परत इकडे मिरचीची भजी आणि कांदा भजी पण आहे. तर असं जे जेवण आहे मस्तपैकी. तर आता उपवास सोडेनच. मंडळी, हे होतं ह्यांचं ताट. तर नैवेद्य वगैरे तर दाखवून झाला आहे. हे देखील जेवायला बसलेत. तर ह्यांना आता जे जेवू दे निवांत. आणि आता वेळ आली आहे व्हिडिओ एंडची, कारण व्हिडिओ खूप मोठा देखील झाला असावा. उद्या मंगळवार असणार आहे, तर मला एडिटिंगसाठी वेळ लागणार आहे, म्हणून आजच व्हिडिओ एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा बारावा ब्लॉग. आता भेटूया तेरावा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.